धाराशिवच्या UMARGA तालुक्यातील त्रिकोळी शिवारात शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्याच्या मोटारी, वायर असे शेती अवजारे चोरी होण्याच्या घटना घडत असताना या भागातील शेतकऱ्यांनी एकजुटीनं रात्रीस गस्ती घालायला सुरुवात केली होती आणि दिनांक पंधरा एप्रिलला रात्रीस एका चारचाकी वाहनात काही चोरटे चोरी करताना येथील शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले. तेव्हा या शेतकऱ्यांनी येथील चार पाच चोरांना पकडले आणि UMARGA पोलिसांच्या स्वाधीन केले. एक चारचाकी वाहन, एक दुचाकी वाहन, चार चोर आणि काही चोरलेले साहित्य असे सर्व काही पोलीस ठाण्यात जमा केले आहे. अशी माहिती शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते अभिषेक औरादे यांनी एन टी व्हीशी बोलताना माहिती दिली आहे.
पासून कोरेगाव तलाव त्रिकोळी रोड येथील शेतकऱ्यांच्या तळ्यातील मोटरी, वायर, शेतातील साहित्य चोरी जाण्याचा प्रकार वाढलेला होता. त्या अनुषंगाने सर्व शेतकरी सध्या महिना दीड महिन्यापासून शेतामध्ये गस्त घालून होते, रखवालदारी करत होते. काल रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान तळ्यामधील मोटरीचे वायर चोरी गेल्याचे काही शेतकऱ्यांनी निदर्शनास आले. त्या अनुषंगाने सर्व शेतकऱ्यांनी तपास घेतल्यानंतर काही चार चोर त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर हा टेम्पो व चार पाच व्यक्ती चोरी करणारे यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यांच्या या टेम्पोमध्ये शेतकऱ्यांचं बरंच सामान आहे, त्यामध्ये कोळपे आहेत, पुन्हा ठिबकचं सामान आहे, ताटपत्रे आहेत आणि त्या ठिकाणाहून पाच सहा टोळीतील पाच सहा चोर हे त्या ठिकाणाहून फरार झालेले आहेत. रात्री तीन वाजता पोलिसांच्या ताब्यात त्यांना दिलेलं आहे.
वायर घेऊन फरार झाले. वायर
वायर घेऊन फरार झालेले आहेत.
एकूण किती चोर होते?
एक दहा पंधरा जण होते ते, त्यातील पा चार पाच जण पकडले पकडले गेले ते त्या ठिकाणी.
शेतकऱ्यांनी चोरांना पकडलं.
हो, शेतकऱ्यांनी चोरांना पकडलं.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.